स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हवरती. श्री स्वामी समर्थ. तसंच व्हायले डाके दादा, कशानं व्हायले की नेटमुळं व्हायले काय की दोन तीन वेळेस बंद चालू बंद चालू केली. नेटमुळेच होत असं, आबाळाचं वातावरण आहे. दोन तीन वेळेस तसंच झालं ढाके दादा.
घेऊन मग खेळायला.
भरपूर पाऊस चालू आहे. धन्यवाद, दोघं पण परत आला त्यासाठी. लाईक डन, धन्यवाद कोमलताई. ए मध्ये या पावसाचा. डाके दादा, झालं का जेवण? झालं बघा, परत आमच्या इकडे पाऊस चालू झाला. थोडा वेळ उघडलं होतं. हा, नेटवर्क ना तसं व्हायले वाटतं आणि कमेंट पण दिसेनात मध्येच मला. मला परत वाटलं आता चालू करू का नको, ठेवणार होते बंदच, पण पुन्हा आणखीन तुम्ही दोघं जण बोलत होतात, म्हणलं थोडा वेळ चालू ठेवा, नंतर बंद करा. धन्यवाद दोघांचं पण. पाऊस चालू झालं, लेकरं बाहेर खेळायले तर. तुमच्या इकडे आहे का ताई पाऊस? ढाके दादा, शेतातले कामं तर काही निवांत असतील आता ढाके दादा. चला तर थांबू का लाईव्ह? कोमलताई, ढाके दादा,
तेव्हा गर्दी घेऊन बाजूला काय तुला भिजायला लागला, उघडलेच होता बघ.
प्रदीप दादा नमस्कार.
ताई, तुमच्याकडे चूल असेल तर धन्यवाद. <laughs> घाला चुलीत, नाही तर गॅसवर ठेवा आणि खुलताबाद करा. Thank you, धन्यवाद. मनोज जाऊ नका. बर बर कोमलताई. कोमलताई, वहिनी साहेबांचं तुमचं एकच वाक्य आलं बरं. काल पण असंच झालं, वहिनीला पण असंच म्हणलं मी. आमच्याकडे खूप जोरात आहे. आमच्या इकडे पण तसंच आहे ना की दादा, आता खूप जोरात झाले बघा चालू. बर बर, बाय बाय. नाही म्हणणार कोमलताई. हा, हे असं घालायचं का?
लाव पावसाचं वाचायचं. चल.
एक मिनिट.
लाव.
संकेत दादा नमस्कार. नमस्कार संकेत दादा. आदित्य दादा नमस्कार. आम्ही दोघी सेमच आहोत. हो ना. खूप जोरात यायले बरं का कोमलताई, आवाज पण यायला का नाही की? खूप जोरात पाऊस चालू झाला आमच्या इकडं. पप्पाचं. खरं तर आरती वहिनीमुळेच म्हणलं आता सगळेजण बोलायले तर परत चालू करा. सगळे गेले बघा आता. आवाज येत नाही. आता येत असेल हो, आवाज कमी केला आता येत असेल. पावसामुळे येत नाही बरं का, पाऊस चालू आहे आमच्या इकडं. ढाके दादा, गरम नाही मला. साधंच आपली भाकर भाजीच होती ढाके दादा. हो हो, बंद करते ताई. धन्यवाद, सगळ्यांनी सपोर्ट केलाय त्यांनी. जे कोणी शिशीवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. आणि लाईव्ह थांबवते. सगळ्यांनी सपोर्ट केला त्याबद्दल धन्यवाद. हा, पाऊस खूप आहे दादा. संकेत दादा, तुम्ही सबस्क्राईब केला आहे का? नसेल तर करा. पावसाचा आवाज ना? हा हा, हो कोमलताई, जोरात पाऊस चालू आहे कोमलताई.
संकेत दादा, माझं माहेर ना श्री संत जनाबाई माहितीत का? त्यांचं गाव आहे बघा. हो दादा, आमच्या इकडे पण भरपूर पाऊस चालू आहे. त्यांचं जन्मगाव माझं माहेर आहे दादा. शरद शरद दादा नमस्कार. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. हो हो संकेत दादा, आलेत ना गणपती घरी आले तर. आता गौरी पण येणार आहे, परवा दिवशी गौरी पण येईल. जय हरी अशोक दादा, जय हरी, रामकृष्ण हरी. चला तर थांबवते लाईव्ह. लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि खूप जोरात पाऊस चालू आहे, तर थांबवते मी लाईव्ह आता.